मनावर घेतलं तर बदल घडू शकतो हे रमेश आप्पांच्या माध्यमातून जनतेने दाखवून दिले. पालकमंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले. कोणतेही अभियान राबवण्याची ताकद जनतेत आहे. मनावर घेतले तर बदल घडू शकतो हे जनतेने रमेश आप्पांच्या माध्यमातून 15 वर्षाचा बदल घडवून दाखवला. तेव्हा गावच्या सर्वांगीण विकासासाठी आणि प्रगतीसाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान यशस्वीपणे राबवून निवळी ग्रामस्थांनी पहिल्या क्रमांकाचे 5 कोटीचे बक्षीस जिंकण्याचे लक्ष ठेवून प्रयत्न करावेत, असे आवाहन जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केले. राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान जिल्हास्तरीय शुभारंभ आणि निवळी येथील नव्याने बांधण्यात आलेल्या ग्रामपंचायत इमारतीचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या शुभ हस्ते लातूर तालुक्यातील निवळी येथे बुधवारी करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लातूर ग्रामीणचे आमदार रमेशआप्पा कराड हे होते. या प्रसंगी जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना, जिल्हा पोलीस अधीक्षक अमोल तांबे, मनपा आयुक्त श्रीमती मानसी मीना, उपविभागीय अधिकारी रोहिणी नरे, तहसीलदार सौदागर तांदळे, गटविकास अधिकारी श्याम गोडभरले यांच्यासह भाजपाचे विक्रमकाका शिंदे, भागवत सोट, नवनाथ भोसले, सतीश आंबेकर, सूरज शिंदे, प्रताप पाटील, विजय काळे, बन्सी भिसे, सरपंच अभयकुमार सोनपेटकर यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, ग्रामस्थ, भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. लातूर ग्रामीण मतदारसंघाकडे आणि आमदार रमेश आप्पा कराड यांच्याकडे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे विशेष लक्ष आहे. त्यामुळे या मतदारसंघाच्या विकासाला निश्चितपणे गती मिळाल्याशिवाय राहणार नाही. लातूर बार्शी रस्त्याचे काम मुदतीपूर्व पूर्ण करण्याचा प्रयत्न असून सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत रखडलेला प्रकल्प नजीकच्या काळात 100% पूर्णतः घेऊन जाणार असल्याची ग्वाही देऊन पालकमंत्री राजे भोसले म्हणाले की, सर्वत्र प्रचंड पाऊस झाला आहे. अतिवृष्टी होऊन नद्या नाल्यांना पूर आले. पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. काही ठिकाणी शेती वाहून गेली, घराची पडझड झाली. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्याचे काम निश्चितपणे करू, असेही राजे भोसले यांनी बोलून दाखवले. यावेळी बोलताना लातूर ग्रामीणचे आमदार रमेशआप्पा कराड म्हणाले की, देशात विकास पुरुष म्हणून नरेंद्र मोदी यांची तर राज्यात लाडके भाऊ म्हणून देवाभाऊची ओळख निर्माण झाली आहे. केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजना ग्रामीण भागाला दिशा देणाऱ्या असून गावागावात प्रभावीपणे राबवाव्यात. निवळी गावच्या विकासासाठी राज्य शासनाच्या विविध विभागामार्फत निळकंठेश्वर देवस्थान यासह विविध विकास कामासाठी मोठ्या प्रमाणात निधी मिळवून दिला असल्याचे सांगून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान यशस्वीपणे राबवून स्पर्धेत उतरावे आणि निवळी ग्रामपंचायतीने राज्य पातळीवर मजल गाठावी. गेल्या काही दिवसापासून होत असलेल्या पावसामुळे शेतीचे प्रचंड नुकसान झाले असून शेतात पाणी, घरात पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी झाले आहे. सर्व शिवार मातीत झाले असून सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना आधार देण्याचे काम करावे, अशी मागणी त्यांनी केली. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.